Hi guys, welcome to my channel. माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज विठ्ठल रुक्माईच्या देवळात जायचं. चला हो काही विठ्ठल रुक्माईचं मंदिर एकदम सुरेख आणि सुंदर आहे. बघा किती छान आहे मंदिर. जरा विठ्ठल रुक्माईचे दर्शन करा, नमस्कार करा विठ्ठल रुक्माईला. आणि माझ्या चॅनलवर नवीन असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. विठ्ठल रुक्माईचे मूर्ती किती छान आहे आणि सगळं म्हणजे त्यांचं साहित्य पण आहे बघा. म्हणजे वीणाच वाजवायचं आहे आणि मृदंग आहे. हे सगळं साहित्य त्यांचं म्हणजे आहेत बघा. तुकाराम महाराजांचं हे तुकाराम महाराज बघा, संत तुकाराम महाराजचे. परत विठ्ठल रुक्माईचं आहे. विठ्ठल रुक्माई म्हणजे बघा किती छान आहे. आणि ते संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज आहे ते. आणि हे त्यांचे साहित्य बघा आहे. माईक ठेवला आहे, मृदंग ठेवला आहे. चला तर माझ्या चॅनलला नवीन असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हे तुम्ही न बघितले का विठ्ठल रुक्माईचं मंदिर म्हणजे आणि संजयनगरच्या जरी जवळच येते, सांगलीमध्ये आहे मंदिर. बघा किती छान, बाहेरचा परिसर पण फार सुंदर आहे. बघा रांगोळी कशी काढलेली आहे. देवाच्या बाहेर आलं की राधे कृष्ण आणि तुळशी वृंदावन. आता नवीन बांधकाम अजून चालूच आहे त्याचं, म्हणजे फरशी लावायचं बांधकाम झालं, फरशी लावायचं चालू आहे काम. हा पुढचा मैदान आहे, लहान मुलांना खेळायसाठी पण व्यवस्थित येते झोकीही आणि छान आहे, सुरेख आहे, असं की हे नाही म्हणजे. चला तर गाईज, संध्याकाळचं वातावरण बघा किती छान दिसते, मंदिर पण किती छान दिसते बघा. तर आवडले असले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर माझ्या नवीन चॅनलवर सबस्क्राईब करा.